बावणेकुणबीसमाजसेवामंडळभंडारा आमसभा, विद्यार्थी गुणगौरव सोहळा, ज्येष्ठ नागरिक व सेवानिवृत्ती कर्मचारी सत्कार सोहळा. दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. स्थळ संत तुकाराम महाराज सभागृह भंडारा. नमस्कार, सर्वांचं मनापासून स्वागत. बावणेकुणबीसमाजसेवामंडळ भंडाराच्या वतीने दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोज शनिवारला आमसभा, गुणवंत विद्यार्थी सत्कार, ज्येष्ठ नागरिक व सेवानिवृत्ती कर्मचारी यांचा सत्कार व गुणगौरव सोहळा संत तुकाराम सभागृह भंडारा येथे आयोजित करण्यात आला आहे. तीस ऑगस्ट रोज शनिवारला होत असलेला कार्यक्रम तीन सत्रामध्ये संपन्न होणार आहे. याप्रसंगी विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले आहे. प्रथम सत्र सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी ते दुपारी एक वाजून तीस मिनिटांपर्यंत राहणार असून या सत्रात समाज बांधवांची आमसभा संपन्न होणार आहे. या आमसभेच्या अध्यक्षस्थानी बावणे कुणबी समाज सेवा मंडळाचे अध्यक्ष सदानंद इलमे राहणार आहेत. आमसभेचे विषय आहेत: एक, दोन हजार चोवीसला झालेल्या मागील आमसभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. दोन, दोन हजार चोवीस पंचवीसच्या वार्षिक अहवालास मंजुरी देणे. तीन, दोन हजार चोवीस पंचवीसचा जमा खर्चास मंजुरी प्रदान करणे. चार, दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्रस्तावित अंदाजपत्रकास मंजुरी देणे. पाच, दोन हजार चोवीस पंचवीसच्या अंदाजपत्रकांपेक्षा अधिकच्या खर्चास मंजुरी प्रदान करणे. सहा, माननीय अध्यक्षांच्या परवानगीने वेळेवर येणारे इतर विषय. दुसरे सत्र दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी तर तीन वाजेपर्यंत होणार असून या सत्रात गुणवंत विद्यार्थी व खेळाडूंचा सत्कार होणार आहे. समाजातील गुणवंत विद्यार्थी, राज्य व राष्ट्रीय स्तरावरील खेळाडूंचा सत्कार देखील केला जाणार आहे. या गुणवंत सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष ओबीसी नेते तथा स्वामी विवेकानंद बहुउद्देशीय शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर बाळकृष्ण सार्वे, प्रमुख अतिथी समाजभूषण शालिग्राम कुकडे, अध्यक्ष बावणे कुणबी समाजसेवा मंडळ पूर्व नागपूर रमणा मारुती, प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक doctor Pitambar Urkude, L A D college Nagpur यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांचा गुणगौरव होणार आहे. या कार्यक्रमात पुढील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला जाणार आहे. इयत्ता सहावी व आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत प्रावीण्यप्राप्त विद्यार्थी तसेच नवोदय प्रवेश प्राप्त विद्यार्थी, त्याचबरोबर फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या इयत्ता दहावीच्या शालांत परीक्षेत नव्वद टक्क्या नव्वद टक्के किंवा त्यापेक्षा अधिक गुण तसेच बारावीच्या परीक्षेत पंच्याऐंशी टक्के किंवा त्यापेक्षा अधिक गुण प्राप्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला जाणार आहे. त्याचबरोबर राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर प्रतिनिधित्व करणाऱ्या खेळाडूंचा देखील समाजाच्या वतीनं सत्कार केला जाणार आहे.
तसेच नीट आणि सी ए परीक्षेत सर्वाधिक गुण घेऊन उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा देखील समाजाच्या वतीनं या प्रसंगी सत्कार केला जाणार आहे. या संदर्भात महत्त्वाची सूचना आणि टीप आहे. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांनी आपली नावे अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत मंडळाच्या सदस्याकडे गुणपत्रिकेची छायांकित प्रत देणे आवश्यक आहे. त्यानंतर आलेली नावे स्वीकारली जाणार नाही याची नोंद घेणं गरजेचं आहे. कार्यक्रमाचा शेवटचा आणि अंतिम टप्पा पंच्याहत्तर वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिक व दोन हजार चोवीस पंचवीसला सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा देखील समाज बांधवांच्या वतीनं समाज बांधवांच्या उप-, उपस्थितीत सत्कार केला जाणार आहे. तरी समाजातील सर्व बंधू आणि भगिनींनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोज शनिवारला होणारी आमसभा, गुणवंत सोहळा, ज्येष्ठ नागरिक व सेवानिवृत्ती सेवानिवृत्त कर्मचारी सत्कार सोहळ्याला उपस्थित राहण्याचं आवाहन मंडळाचे अध्यक्ष सदानंद इल्मे, सचिव प्रभू मणे यांनी केले आहे. या कार्यक्रमाचे विनीत आहेत मुख्य कार्यकारी मंडळ, महिला समिती मंडळ, युवा समिती मंडळ व मार्गदर्शक मंडळ, बावणे कुणबी समाजसेवा मंडळ भंडारा. जय तुकोबा, जय शिवराय.